दत्ता दळवी यांच्या संदर्भात दत्ता दळवी यांनी ठाकरे गटाला रामराम करत शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. यावेळेस त्यांनी बोलताना खऱ्या शिवसेनेमध्ये आलेलो आहे अशा शब्दात भावना व्यक्त केल्यात. ठाकरे गटाला रामराम करत दत्ता दळवी यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळेस त्यांनी हे भाष्य केलं आहे.
माननीय बाळासाहेब ठाकरे, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून आज या ठिकाणी मी खऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. आनंद वाटतोय आणि मी जो प्रवेश घेतलेला आहे, मनामध्ये कुठलाही शंका कुशंका किंवा मनामध्ये कुठल्या भावना घेऊन या ठिकाणी आलेलो नाहीये. लोकांना काहीतरी देण्यासाठी आलेलो आहे, मला काही घेण्यासाठी मी नाही आलोय. माझ्या मागे एक माझा मुलगा आहे, त्याला राजकारणामध्ये त्याला रस आहे, तो काम करू शकतो, त्याला कुठेतरी तुम्ही ऍडजस्ट करा. माझे अनेक शाखा प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना तुम्ही कुठे ऍडजस्ट करा. महिला आघाडी आहे, या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही कन्नमवार नगर विक्रोळीचा संपूर्ण विकास करू.